यांचा गुणगौरव कार्यक्रम आज आयोजित केला आहे आणि तो संपन्न होत आहे. तर मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी मंचावरती स्थानापन्न व्हावं. तर यामध्ये आमच्या गणित अध्यापक मंडळाचे मार्गदर्शक श्री येवले सर हे उपस्थित आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य जिल्हा गणित अध्यापक मंडळ चे अध्यक्ष संजय कुमार निकरड सर, त्याचबरोबर जिल्हा गणित परीक्षा विभाग प्रमुख अहिल्यानगर श्री दीपक शिंदे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांनी मंचावरती स्थानापन्न व्हावं. त्याचबरोबर सातारा जिल्हा गणित अध्यापक मंडळाचे अध्यक्ष श्री हांडे सर यांनी या ठिकाणी स्थानापन्न व्हावं. त्याचबरोबर तसेच सयाजीराव विद्यालयाचे पर्यवेक्षक देवकर सर यांनाही मी विनंती करतो की त्यांनी मंचावरती स्थानापन्न व्हावं. तर आपल्या सर्वांचंच पुन्हा एकदा मी शाब्दिक स्वागत करतो की आजच्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांचे मार्गदर्शक तसेच महाराष्ट्र राज्य जिल्हा गणित अध्यापक मंडळाचे मार्गदर्शक श्री महाराष्ट्र राज्य गणित अध्यापक मंडळाचे मार्गदर्शक श्री येवले सर यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आता सूचना जी मांडली त्यांना सर्वांच्या वतीने मी अनुमोदन देत आहे.
मंचावरील सर्वच मान्यवरांना मी विनंती करतो की सर्वप्रथम आपण कार्यक्रमाची सुरुवात म्हणून प्रतिमा पूजन करून घ्यावं. मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी मंचावरती स्थानापन्न व्हावं. नेहमीच सातारा जिल्हा गणित अध्यापक मंडळ गणित विषयासाठी नेहमीच अग्रेसर राहत असतं आणि गणित विषय हा टिकून राहावा, त्याचबरोबर सर्वच विद्यार्थ्यांमध्ये तो पारंगत व्हावा यासाठी गणित अध्यापक मंडळ वेगवेगळ्या परीक्षा घेत असतं. त्याच्यामध्ये गणित प्रज्ञा परीक्षा असेल, गणित प्रावीण्य परीक्षा असेल, त्याचबरोबर इयत्ता 10वीसाठी नवीन चालू झालेली पारंगत परीक्षा असेल, तर अशा विविध परीक्षांचं आयोजन करत असतं. तर आज आपल्या इथं गणित प्रज्ञा परीक्षा 2024-25 मध्ये ज्या विद्यार्थ्यांचा जे विद्यार्थी पदक प्राप्त झालेले आहेत, त्यानंतर प्रमाणपत्रधारक झालेले आहेत, त्या सर्वांचंच आपण या ठिकाणी गुणगौरव करणार आहोत. तर आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आपल्या सातारा जिल्हा गणित अध्यापक मंडळाचे कार्यवाहक आदरणीय श्री बोरकर सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद गुरव सर. सर्वांना सप्रेम नमस्कार. आज सातारा जिल्हा गणित अध्यापक मंडळातर्फे प्रज्ञा जिल्ह्यातील प्रज्ञावंत अशा विद्यार्थ्यांचा, त्यांचा पालकांचा आणि मार्गदर्शन करणाऱ्या गुरुजनांचा आपण मान्यवरांच्या हस्ते इथं गुणगौरव करणार आहोत. त्या प्रसंगी जमलेल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा सातारा जिल्हा गणित अध्यापक मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक मनपूर्वक स्वागत करतो. दरवर्षी महाराष्ट्र राज्य गणित अध्यापक महामंडळातर्फे सुरुवातीला 5वी आणि 8वीसाठी प्रावीण्य परीक्षा घेतली जाते. प्रावीण्य परीक्षा ही तालुकावर घेतली जाते आणि त्या प्रावीण्य परीक्षेमध्ये ज्यांना 50% जास्त गुण मिळालेले आहेत अशा विद्यार्थ्यांची दुसऱ्या स्तरासाठी निवड केली जाते आणि या निवडीतून प्रज्ञा परीक्षा की जी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळी एकाच दिवशी घेतली जाते. परीक्षेचं वैशिष्ट्य असं की परीक्षेसाठी बाहेरच्या जिल्ह्यातून ऑब्झर्वर येतात आणि ती परीक्षा जिल्ह्याच्या ठिकाणी संपन्न होते. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही या परीक्षेचे पेपर फुटले जात नाहीत. हे या परीक्षेचं वैशिष्ट्य आहे. म्हणून या परीक्षेला संपूर्ण राज्यामधून अतिशय अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता या परीक्षेसाठी आपल्या सातारा जिल्ह्यातून मागील वर्षी जे काही विद्यार्थी प्रविष्ट झाले होते त्यांची मी सांख्यिकीय माहिती आपणापुढे सादर करीत आहे.
इयत्ता पाचवीसाठी गणित प्रावीण्य परीक्षेला बसलेले आपल्या संपूर्ण सातारा जिल्ह्यातून 487 विद्यार्थी पाचवीसाठी बसले होते. त्यातून प्रज्ञा परीक्षेसाठी पात्र 49 विद्यार्थी झाले की ज्यांना 50% जास्त मार्क आहेत. आता हे कसे काय, तर समजा प्रावीण्य परीक्षेमध्ये जिल्ह्यामध्ये पहिला विद्यार्थी जर 90 मार्काचा असेल तर ज्या विद्यार्थ्यांना 45 किंवा 45 पेक्षा जास्त गुण आहेत असे विद्यार्थी आपण प्रज्ञा परीक्षेसाठी पात्र ठरवतो. असे विद्यार्थी 487 बसले होते, त्यापैकी 49 विद्यार्थी पाचवीला प्राप्त झाले प्रज्ञा परीक्षेस आणि त्यातून गणित प्रज्ञा प्राप्त विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा चांगली आहे, ती म्हणजे 37 विद्यार्थी पाचवीला प्रज्ञा प्राप्त झालेले आहेत. आता ही संख्या सुद्धा कशी काढली जाते, तर यामध्ये राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये जे पहिले 50 विद्यार्थी येतात ते सोडून उरलेले विद्यार्थी जे असतात ते प्रज्ञाप्राप्त विद्यार्थी असतात. आता राज्याची गुणवत्ता यादी हे किती मार्काला पहिला विद्यार्थी आलाय हे आम्हाला सुद्धा कळत नाही. फक्त राज्यावरून एवढंच कळवलं जातं की तुमच्या जिल्ह्यातील एवढे विद्यार्थी पहिल्या 50त आहेत. मग आता ते पहिल्या 50त म्हणजे पहिला असू शकतो, दुसरा असू शकतो किंवा शेवटचाही असू शकतो. अशा आपल्या जिल्ह्यामध्ये 3 विद्यार्थी जे आहेत पाचवीसाठी प्रज्ञा प्राप्त विद्यार्थी आहेत की जे महाराष्ट्रात पहिल्या 50त आलेले आहेत. त्यांचं आपण एकदा टाळ्या वाजून जोरदार कौतुक करूया. त्यानंतर आठवीसाठी प्रावीण्य परीक्षेला 421 विद्यार्थी आपल्या जिल्ह्यामधून प्रविष्ट झाले होते. त्यापैकी प्रज्ञा परीक्षेला पात्र 78 विद्यार्थी ठरले आणि प्रज्ञा प्राप्त विद्यार्थी आहेत 49. हे आपल्या सातारा जिल्ह्याचं क्रीम आहे की जे गणितामध्ये अतिशय अभिमानास्पद आहे. आता या आठवीमध्ये एक विद्यार्थिनी आहे की ती राज्यात पहिल्या 50त आलेली आहे. पुढं पाचवीसाठी शिष्यवृत्तीधारक व पदकप्राप्त विद्यार्थ्यांची संख्या 4 आहे. पाचवीचं मी सांगतोय. प्रमाणपत्रधारक विद्यार्थी संख्या 33 आहे आणि एकूण विद्यार्थी 37 आणि आपला पाचवीचा निकाल हा 75.51% लागलेला आहे.
त्याचबरोबर इयत्ता आठवीसाठी एक विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक आहे. आता शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचं बक्षिसाचं स्वरूप सुद्धा बदललेलं आहे. पूर्वी महामंडळ 500 रुपये देत होतं, पण आता त्या बक्षिसामध्ये 1000 रुपये देत होतं. आता वाढ केलेली आहे, 1500 रुपये शिष्यवृत्ती एकदाच मिळते. मेडल आहे आणि ट्रॉफी सुद्धा आहे. आणि सिल्वर म्हणजे पहिले जे आलेले आहेत त्यांना सिल्वर प्रमाणपत्र आहे. त्याच्यानंतर आठवीसाठी प्रमाणपत्रधारक विद्यार्थ्यांची संख्या 40 आहे. अशी एकूण 41 विद्यार्थ्यांना आठवीच्या आपण गौरवणार आहोत आणि पाचवीच्या 37 विद्यार्थ्यांचा आपण इथं गौरव करणार आहोत.